पप्पा, आपला राष्ट्रध्वज जो आहे तो भगवा व्हावा असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची इच्छा होती का?
हा बेटा. बेटा, प्रश्न बरोबर विचारलास तू. या राष्ट्राचा राष्ट्रध्वज भगवा व्हावा ही महाराष्ट्रातल्या अनेकांची इच्छा होती. म्हणजे त्यांचे जे सहकारी होते, सी के बोले असतील, भिडे असतील, नगरकर असतील, भाई अनंतराव असतील, सुरेंद्रनाथ टिपणीस असतील, मराठा मंदिरचे गावंडे असतील, ह्या सगळ्या मंडळींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मुंबईहून दिल्लीला जाताना विमानात बाबासाहेब जेव्हा निघाले तेव्हा त्यांना ते निरोप द्यायला आले, तेव्हा सी के बोले आणि ह्या सगळ्या सहकाऱ्यांनी, ज्यांची नावं मी तुला सांगितली, त्यांनी बाबासाहेबांच्या हातात हा भगवा ध्वज दिला, जी महाराष्ट्राचा जो मानला जातो भगवा ध्वज, हा बाबासाहेबांच्या हातात दिला आणि म्हणाले की बाबासाहेब, आपल्या देशाचा राष्ट्रध्वज हा भगवा होईल अशा पद्धतीने तुम्ही प्रयत्न करा. तेव्हा बाबासाहेब हसून म्हणाले, वारेवा तुम्ही महाराष्ट्राचे लोक माझ्या हाती म्हणजे महाराच्या मुलाच्या हाती भगवा ध्वज देता आणि तो राष्ट्रध्वज झाला पाहिजे अशी इच्छा व्यक्त करता, असं विनोदाने बाबासाहेब म्हणाले. आणि पुढं बाबासाहेब म्हणाले, तुमची जर इच्छा आहे ना राष्ट्रध्वज भगवा व्हावा म्हणून, मग या ना सगळे दिल्लीमध्ये निदर्शनं करा, घोषणा द्या, आंदोलन करा, मग बघूया ना आपण, असं म्हणून बाबासाहेब गेले. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराज की जय, अशा पद्धतीच्या घोषणा विमानतळावर दिल्या आणि बाबासाहेब दिल्लीला निघून गेले. त्यानंतर पुढं दहा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसची घटना, त्याच्या तुला हा संदर्भ Doctor Babasaheb Ambedkar writing and स्पीचेसमध्ये बाबासाहेबांनी जे राष्ट्रध्वजाविषयी सांगितलं त्याच्यामध्ये तुला हे दिसून येईल. पुढं तेवीस जून एकोणीसशे सत्तेचाळीसला बाबासाहेबांची ध्वज समितीवर नियुक्ती झाली आणि घटना समितीने म्हणजे सगळी चर्चा होऊन की आपल्या भारताचा राष्ट्रध्वज कसा असावा या संदर्भात घटना समितीमध्ये चर्चा झाली, संसदेमध्ये चर्चा झाली आणि बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्याला अशोक चक्रांकित तिरंगी ध्वज, जो आपल्या देशाचा राष्ट्रध्वज आहे, या राष्ट्रध्वजाची निर्मिती जाहीर करण्यात आली आणि तो राष्ट्रध्वज म्हणून स्वीकारला गेला. लक्षात आलं बेटा तुझ्या?